याच्या पुढचे आकडे, चाणक्यचे आकडे आपल्या समोर येत आहेत. त्या एक्झिट पोलनुसार काय आकडे आपल्याला दिसत आहेत महाविकास आघाडी आणि महायुतीसाठी ते बघूयात. चाणक्यच्या पोलनुसार महायुतीला पुन्हा एकदा स्पष्ट बहुमत मिळताना दिसतंय. महाविकास आघाडी मात्र बहुमतापासून दूर राहण्याचा अंदाज आहे. चाणक्यच्या पोलचे आकडे जे येत आहेत त्यानुसार महायुती आणि महाविकास आघाडीपैकी महायुतीला बहुमत मिळताना दिसते. त्यामुळे बरेचसे जे पोल आहेत ते महायुतीच्या बाजूने जाताना दिसत आहेत. महायुतीला 152 ते 160 जागा मिळू शकतात. बहुमताचा आकडा महायुती यामध्ये सहज पार करताना दिसतेय. तर महाविकास आघाडीची गाडी मात्र 130 ते 138 पर्यंतच ब्रेक लागू शकतो. इतर पक्षांना 6 ते 8 जागा मिळू शकतात. याचा अर्थ महायुतीला या पोलनुसार सत्ता स्थापन करण्यासाठी फार अडचण येणार नाहीये. इतर पक्षांचीही कदाचित गरज फारशी लागणार नाहीये. टाइम्स नाऊचे जे आकडे आलेले आहेत ते काय सांगतायत? टाइम्स नाऊ नुसार महायुतीला स्पष्ट बहुमत मिळताना दिसतंय. महाविकास आघाडी बहुमतापासून दूर राहील असा